चाल। चालू झाला प्रेक्षकांसाठी या ठिकाणी आझाद मैदानावर माय मावल्या ज्या आहेत आशा वर्कर ते आपल्या जीवाचं रान करून ग्रामीण भागामध्ये सेवा देत असतात आणि त्यांच्या वेतनासंदर्भात शासनाने जी आर पास करावा असे त्यांची प्रमुख मागणी आहे अशा अनुषंगाने आपण या ठिकाणी ज्या माय मावल्या आहेत त्यांना आपण काही प्रश्न विचार विचारणार आहोत तर इकडे घ्या

नऊ तारखेपासून आले तर तुमची काय व्यवस्था केली तुम्हाला नाही सरकारनं तुमच्या वेतना संदर्भात घ्यायला पाहिजे अशी तुमची कोणती मागणी आहे त्या संदर्भात आमचा ऑक्टोबर मध्ये जेव्हा संप झाला होता त्या संपा मध्ये त्यांनी घोषणा केली आम्हाला सात हजार हजार आम्हाला त्याचा जी आर त्यांनी तीन महिने झाले तरी काढला बाबतीमध्ये मंत्रिमंडळाची कुठली बैठक झालेली नाही मंत्री मंत्र्यांना कुठल्याच्या संबंधित मंत्र्यांनी तुम्हाला ठोस हो असं आश्वासन सुद्धा दिलेलं नाही त्याबद्दल काहीच झालेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे अजून काही ताई आहेत आमच्या आशा वर्कर त्यांचं मत जाणून घेऊया काय होते काय सांगत तुम्ही आम्हाला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे शासनाने आज नऊ तारखेपासून ज्या आशा भगिनी इथं बसल्या आहे त्यांचा कमीत कमी त्यांच्या घर त्यांचे लेकरं बाळं सगळं घरदार सोडून इथं येऊन बसले आहे आज आमची अशी परिस्थिती सर आमच्या बायकांना खाण्याची सुद्धा पण हे खूप आणि सरकार कुसार झोपलंय सरकार म्हणतं की तुमचा प्रश्न आहे तो थांबला तुम्ही तो तुमचा प्रश्न आहे असा होऊ शकत नाही ना आज आम्ही कोविड काळामध्ये इतके कामं केले की एक हजार रुपये आम्हाला मानधन मिळत होतं त्या एक हजारामध्ये तुम्ही सांगा या महागाईच्या काळामध्ये काय पुरते एक हजार त्या काळामध्ये आमची जी पर, दा दा हो आशा आहे घरोघर जाऊन प्रत्येक घराचं सर्वे करत होती दिवसभर सहा वाजेपर्यंत रात्री दहा दहा वाजता प्रत्येक पेशंटचे फोन सुद्धा आम्हाला येत होते त्यावेळेस कोणीही घराच्या बाहेर निघला नाही पण आशा सगळी बाहेर निघाली होती या या कोविड काळात जे काम केलं त्याचा विचार करून जरी सरकारने तरी आमचा विचार करायला पाहिजे माझी एवढीच मागणी आहे सरकारला कोविड काळामध्ये आपल्या जीवाची न करताय आशा वर्कर या भगिनींनी आपल्याला सेवा दिली आहे संबंध महाराष्ट्रामध्ये सरकारनं कुठल्याही प्रकारचा ठोस अशी भूमिका घेतलेली नाही आणि या ठिकाणी कुठल्याही चॅनल किंवा कुठल्याही पत्रकारितेचे सुद्धा या ठिकाणी आलेले नाही असे त्यांचा रोष आहे आणि अजून काही सांगायचे माध्यमातून सांगू सांगू इच्छिते सरकारला आम्ही हे आंदोलन करत आहोत लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलन करत आहोत परंतु हे आंदोलन करत असताना आम्ही रिसर्च नोटीस म्हणजे घेतले निवेदन दिलेलं असताना आमच्या औरंगाबाद शहरामध्ये चारशे चाळीस शासनाने निलंबित केलं गेलं किती खेदाची बाब आहे तर या शासनाने आमचा याचा विचार केला पाहिजे कारण आम्ही कोविड काळामध्ये जेव्हा सरकारला गरज होती आमची तेव्हा आम्ही रात्रंदिवस उपाशी तपास लावून कामं केले आणि त्याचा मोबदला आम्हाला हा असा जर मिळाला असेल तर आम्ही या सरकारला माफ करणार नाही निलंबनाच्या का निलंबनाच्या कारवाईच्या संदर्भामध्ये त्यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे त्यांच्या हक्कासाठी संविधानिक जे अधिकार आहे त्यांना त्या अधिकाराच्या संदर्भानं त्यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे या आंदोलनाच्या काळामध्ये त्यांना निलंबनाच्या नोटीस वगैरे पाठवण्यात असा त्यांचा रोष आहे सरकारनं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे कारण या मावल्या ग्रामीण भागामध्ये शहरी भागामध्ये आपली जीवाची परवा न करता आरोग्य या डिपार्टमेंटमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करीत असतात आणि या त्यांची जी हृदय द्रावक ज्या त्यांचं जे सिच्युएशन म्हणजे परिस्थिती निर्माण झालेली आहे याबाबतीत सरकारनं ठोस भूमिका घ्यावी अशी एक त्यांची आग्रहाची विनंती आहे आणि या विनंतीला सरकारने मान द्यावा व प्रतिसाद द्यावा अशी सर्वांची इच्छा आहे अजूनही या ठिकाणी काही आशावर स्थायी आहे त्यांच्या मत जाणून घेऊया कोण सांगतात बाळावाली आहे काय आहे तुमचं काय सांगाल तुम्ही काही तुमच्या बाळासहित तुम्ही इथं आलेलं आहे आणि या थंडी कारख्यामध्ये तुम्ही तुमच्या अधिकारासाठी लढत आहात त्याबद्दल तुमचं काय मत झाले शासनाने तुम्हाला कुठल्या प्रकारच्या आरोग्य सुविधा आणि बाकीच्या पाणी आणि बाकीच्या कुठल्याही सुविधा दिलेल्या ना, ना, नाही शासनाबद्दल तुमचा नेमका काय रोष आहे काही शासनाने फक्त जी आर काढावा आणि सगळे म्हणले आरक्षण ही द्यावा कारण की पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे म्हणतात पण महिलांना काही नाही रस्त्यावर महिला खेड्यापाड्यातल्या महिला येऊन इथं झोपलेल्या आहेत आणि नऊ तारखेपासून उघड्यावर झोपल्यात शासनाचा डोळा जी बंद केल्यात शासनाने ते फक्त शासनाने घोळ उघडावा एवढीच मागणी आम्हाला या ज्या भगिनी आहेत त्यांच्या शासनावर हा आहे की ग्रामीण भागातून आलेल्या महिला आहेत ग्रामीण भागातून आलेल्या अशा वर्कर ताई आहेत त्या त्यांना मुंबई सुद्धा माहिती नाही आणि या माहिती नसलेल्या शहरामध्ये त्या थंडी गाठ्यामध्ये इथं बसलेल्या आहेत असं या बाबतीत सरकारनं ठोस भूमिका घ्यावी असं सर्वांचं मत आहे अजून काही मत जाणून घेऊया कोणा छोटी छोटी मुलं बघा मुलं छोटी छोटी बाळाला घ्या अजून लांब बाळाला घेऊन ते आलेले आहेत